शंभर ग्रॅम साधी मिरची घेतली. ह्या मिरचीला तिखटपणा अजिबात नाही. साध्या मिरचीऐवजी तुम्ही लवंगी मिरची घेऊ शकता. बारीक कट करून घेतली. ही रेसिपी बघितली ना लगेच तोंडाला पाणी सुटेल, लगेच तुम्ही कराल, इतकी छान ही रेसिपी तयार होते. तवा गरम झाला, तव्यावर एक चमचा तेल टाकायचं, जास्त नका टाकू. गॅसची आच मोठी ठेवायची, एकसारखं मिरचीला हलवत राहायचं. तेलामध्ये मिरची डाग पडेपर्यंत परतून घ्यायची. मिरची अशी दाबून घ्यायची म्हणजे पटकन ही परतली जाते, हिला डाग पडतात. मिरचीला डाग पडले, मिरची काढून घेते. पुन्हा तव्यावर दोन चमचे तेल टाकायचं. तेल गरम झालं, थोडंसं जिरं टाकायचं. जिरं फुललं, गावठी तीळ टाकते. यामध्ये टाकायचं शेंगदाण्याचा जाडसर कूट, भाजलेले शेंगदाणे आहेत. यामध्ये टाकायची परतून घेतलेली मिरची. सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं. इथे तुम्ही पांढरे तीळ, भाजलेलं जिरं वापरलं तरीही चालेल. चवीनुसार मीठ टाकायचं. सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं, हलवून घ्यायचं. यामध्ये टाकायचा अर्ध्या लिंबाचा रस. लिंबू रस टाकल्यानंतर सर्व एकत्र करून घ्यायचं. चार ते पाच मिनिटं झाकण झाकून मिरचीला वाफ काढून घ्यायची. एक ते दोन मिनिटांनंतर परत हे हलवून घ्यायचं. चार ते पाच मिनिटांनंतर गॅस बंद करायचा. लगेच काढून घेते. तोंडी लावण्यासाठी वरण भात, पोळी, भाकरी यासोबत मिरचू खूप छान लागतं. रेसिपी आवडली तर लाईक नक्की करा, आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.